Ice cream.
भरली वांगी चालू आहे.
हॅलो, मी सायली. तर मी स्कार्फ बांधल्यामुळे तुम्ही मला ओळखलं नसेल, पण मी आत्ता PMTची वाट बघत थांबली इथं सकाळच्या 9 वाजता, कारण की मी जात आहे माझ्या बहिणीकडं. आणि तुम्ही बघा, पूर्ण PMT खाली होती, मी एकटीच पॅसेंजर होते आणि एक ड्रायव्हर काका आणि सोबतच कंडक्टर काका, म्हणजे आम्ही तिघच जण गाडीमध्ये, म्हणजे जसं की माझीच गाडी होती असं मला वाटत होतं.
हॅलो नमस्कार, मी सायली. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि घर जे आहे ते तुम्हाला वेगळं दिसत असेल, कारण की मी आली आहे माझ्या कझनकडे, जी की Pune मध्येच राहते. आणि खूप दिवसापासून असं आमचं चालू होतं की बोलवायचं वगैरे. मग आमचं थोडंसं नवीन नवीन लग्न झाल्यामुळे तिनं आम्हाला इन्व्हाइट केलं. तर आली आहे मी एकटीच आली आहे PMTने, कारण की आज यांचं ऑफिस होतं, तर ते येणार आहेत आता संध्याकाळी. तर आता आम्ही काय मस्ती करतो किंवा ती आमच्यासाठी काय काय खायला बनवते, काय माझे लाड होतात ते तुम्हाला दाखवते. तर Video शेवटपर्यंत नक्की बघा.
टाइम लागले.
अनु, खूप दिवसानंतर दिसलीस तू सगळ्यांना.
प्रत्येक Video तिचं असंच आहे एवढं.
हा, तिचं तेच असते, तिला Video मध्ये आवडत नाही यायला, आज जबरदस्ती येते. वर तरी बघ.
नंतर घे छान.
अजून कसलं छान, आता छानच आली एकदम.
छान आहे का तसं? एकदा दाखव बरं, एकदा कसायला बघू दे.
ह्या ताईंचं चालू आहे आमच्यासाठी खास मोमोज बनवलेत. छान झाले.
हे काय हो?
काय
ए, अजून Video कर नाही का?
शेफ करायला पाहिजे ना, कोण बनवले.
छानपैकी पोटपूजा वगैरे झाली आणि ह्या ताईंनी मग मला संक्रांतीचं वाण पण दिलं.
नको पाया बिया काही नाही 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 नाही, घे, ती छान आहे अजून.
ती खूप छान आहे हो फ्रेम, खरंच भारी आहे.
हा
छान आहे ती.
कॅरी बॅग आहे का?
हा, थांब देते मला.
आता आम्ही परत आलोत, मी आणि अनु. म्हणजे ॲक्च्युली आम्ही गेलो होतो आमच्या फ्रेंडच्या घरी, तर त्यांचं घर पण इथं जवळच आहे. म्हणजे ते अनुचे फ्रेंड आहेत आणि आता माझे पण फ्रेंड झाले. आणि मग आता परत मी अनुच्या इकडे आले. एवढं छान वाटायले, म्हणजे हिच्याकडे आले तर मला असं वाटतं की मी माहेरीच आली आहे माझ्या, निवांत बसली आहे मस्त. आणि ती माझ्यापेक्षा मोठी आहे थोडीशी, तर मोठ्या बहिणीसारखं करते सगळं. मला आराम चालू आहे माझा एक दिवसासाठी. अनुचं चालू आहे इथे छान वांग्याची भाजी बनवणं. आज मला असं वाटायला माझं खाण्यातच दिवस जाणार आहे, नुसतं खाते मी. त्या ताईंनी मोमोज छान केले होते ना. आता डिनरची तयारी चालू आहे आमची. भरली वांगी चालू आहेत, खास मला आवडतात म्हणून. <laughs> एवढे लाड आधी लग्नाच्या आधी केली असतीस तर. <laughs> आधी भांडणं करत होती माझ्यासोबत. <laughs> अनुची एक खास गोष्ट अशी होती, लग्नाच्या आधी तिनं काहीच करायची नाही, काहीच म्हणजे स्वयंपाकघरात सुद्धा जात नव्हती. <laughs> दुसऱ्यांनी चहा आणून द्यावा लागायचा. आणि आता बघा कुठे गेली, आता एवढं काम करते ती म्हणजे, आणि टेस्टी खाना बनवायली. कसं शिकली आहे काय माहिती, बनवत नाही का टेस्टी. खरंच म्हणजे आम्ही सगळे आधी तिला असं होतं की लग्न झाल्यानंतर काय होईल, हिचं नाही दाजीचं काय होईल, जेवायला काय भेटणार आहे त्यांना, मेसच लावावं लागेल, असं खूप काय काय बोलायचो आम्ही हिला. आणि हिनं एवढं भारी बनवायली आता सगळं, माझ्यापेक्षा पण भारी. माझ्यावर नाव येईल परत खारट झालं तर. आणू कांदा मी चिरून देते इकडं.
नको करते.
अगं आण ग यार, किती पाहुण्यासारखं फील करून देते पोरगी मला, काहीच करू देत नाहीये. जीव पण घाल आता मला.
राहिले सायली.
नाही, नंतर कधीतरी येते राहायला. आणू ए, मी आम्हाला म्हातारी झाल्यासारखं वाटायला काय?
ए म्हातारी नाही ग आता, उगं हे आपलं पहिले तू आलीस काही नसते. त्यांनी लगेच आपण बोलवायचं बोलवायचं नाही. आई आता नसणार बोलवा म्हणून.
बोलवायचा प्रश्न नाही मला, नको काय करू ते.
नाही नाही, <laughs> तुला वेगळं वेगळं वाटायला होतं. गडंगण आहे तुझे, गडंगाला असतं का गडंगण.
नाही मोठं टॉयलेट घेऊन ये मग जा.
तुमच्या केवढा आहे बघ की. असं दिलं तर हाताला दे ते आई.
ऊन लय वाढले दाजी, ही बांधून जावा म्हणून. किती कडू आहेस.
हे घेऊ नको. आता हे
उन्हाळा खूप वाढलाय पुण्यात, म्हणून आणू आता गांधी टोपी देत आहे.
जरा पांघरून पांघरून दाखव की कसं दाखवलं ते सारखं दाखवते.
गांधी टोपी आणि गमजा देत आहे यांना, ऑफिसला जाताना बांधून जावा. बापरे, मी एवढं हसले एवढ्या दिवसात आज.
म्हणू लागले.
आता मस्त जेवण झालंय आमचं आणि दाजीने आमच्या सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आणले.
भैयाने आणले.
बाई अच्छा, पण ते दाजी आता सगळ्यांना ओळख.
हा, त्यांना जायचं.
हा तू पण घे ना.
त्यांना दे. नाही पण किती
मला तर बिलकुलच जागा नव्हती आता पोटात. हा
बस बस.
Video.
चालते. आईस्क्रीम
ice cream.
दिट्टू झाले का जरा?
हे सायली के लिए लाया था.
मराठीत बोलायचं, मराठीचा ब्लॉग आहे.
अच्छा, हे सायलीसाठी आणलं होतं, पण त्यात आम्हाला पण भेटले.
अच्छा.
सायलीमुळे आम्हाला पण खायला भेटले कुल्फी.
Thank you Sayali.
तुम्हाला काय?
Thank you Sayali.
बर ठीक आहे.
Thank you Sayali.
तुम्हाला बापरे, माझ्या गाईज, माझ्या घरच्यांना असं थोडं काही बोला म्हणलं नाही, असली ओव्हर ऍक्टिंग करते. इतकी ओव्हर ऍक्टिंग. हे 50 वेळेस सांगितलं होतं मी की असं बोला असं बोला, मग कुठं thank you Sayali एक शब्द निघाले. म्हणा म्हणा, येते येते, छान येते, म्हणा एक गाणं म्हणा.
अरे असं येत नाही नाही का? ए थांब बाई, मी उगाच म्हणले बाई हिला. अगं थांब की बाबा.
नाही माहिती आहे का ते? ते राम कृष्णाचं, रामाचं म्हणलं होतं तुम्ही.
कोणतं?
ते कृष्णाचं गला रामाचं काय ते?
माझा अवतार बरोबर नाही ग, थांब की जरा, थांब की, माझा अवतार बरोबर नाही, माझं प्लेन नुसते लूज झालेत केस.
नाही छान म्हणा. काय नाही, छान वाटेल करा.
हं.
घरी आपण जसं असतो तसं.
<laughs> आता काय म्हणू बाई? सुनो सुनो सावरे की बंसी है बाजी, नैनों से धार धार गजरा बहे जी, जियरा तरसे नैना तरसे, जियरा तरसे नैना तरसे, प्यासी प्यासी अखियां काहे से बरसे, सुनो सुनो सावरे की बंसी है बाजी.
हा भारी छान म्हणतात ना. त्यांना आवडत नाही Video द्यायला. आत्ता निघालो आम्ही 11 वाजता, सॉरी 11:30 वाजता अनुच्या घरून. आणि एवढा जास्त उशीर झाला म्हणजे बोलत बसलो आणि लक्षातच आलं नाही की एवढा उशीर झालाय. तर राहायचा प्लॅन होता आमचा, पण नंतर अचानक काम आलं. म्हणजे आत्ता नाही, उद्या सकाळी लवकर काम आलं ऑफिसचं त्यांना, तर त्यामुळे मग लवकर म्हणजे लगेच निघावं लागलं.
Vlog आवडला असेल तर लाईक करा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा. Thank you.